ही रेखा की ना मधीच काय ती गडबडता, तिचं काय तर होईतच नाही हा.
त्यांका दाखवूक नको.
तिघा जण दाखवतास तरी काय समजतच नाही तिघांका. नसात बघलास तर माझ्या व्हिडिओत जाऊन बघा, त्याच्यात तुमका सगळं कळतला. कळला? म्हणून मी शूट करून ठेवतो, कारण दरवर्षी म्हातारी माणसं होतात तसे तुमच्या लक्षात राहत नाही काय काय, म्हणून आम्ही आठवण म्हणून ठेवलं.
आता देखो.
काय दे ह्या काय देखवतोयच आता. ह्या काय करतात? पाऊस हातात देतात नवऱ्यांच्या ना, बायको आपल्या मग
असा नसता.
हा, आता नीट काय तर सांग.
तातात
काय हो सांगशी गोंधळ घालशी.
हा
त्याची बायको नाही ना, वर्षा मुंबईत आहे,
थांब.
हा, त्यामुळे गोंदावला होतो.
त्याच्यामुळे तो काय हो सांगता, गोंदावला तो.
मामी नसल्यामुळे त्याच्यावर सगळी जबाबदारी पडली आहे.
मामी मामी नसल्यामुळे सगळी जबाबदारी माझ्यावर येते जेवणाची.
मामीला पण तू अशीच मदत करतो?
अरे ह्याच्यापेक्षा करतो, अजिबात तिला हात लावायला देत नाही एवढ्या गोष्टीला काम करायला. मग जेवण बिवण वाढण्यापासून माझी कामं असतं सगळी.
मामी काय करते मग? मामी काय करते मग?
हा नवरी इलेली आहे आमची, ही बघा. यंदा कर्तव्य आहे की पुढच्या वर्षी?
गपरे.
मुहूर्त कधीच काढी आहे मुहूर्त?
पैसे नाही नाही, परत परत व्हिडिओ दिसाक दिसाक होय. ते नाही, ते नाही, ते झाले एकदा एकदा बुतू गेलं की परत नाही, परत काढता तो देवसाठी. हा थांब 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 थांब, खिशात हात घातले ना तू. आ, सही आहे सही आहे. तो मैदानात
मैदानात उतरत नाही, भीता तो, भीता तो भीता.
हे बघ, बाजू काय एकदम. तू फक्त पैसे दे म्हणजे आमका कळान दे.
नाही नाही, हे बघ असे लावतले नाही पाठी घेतले.
500 बाबा, सगळ्यात मोठी अमाऊंट आहे या. दाखव नोट, दाखव नोट, दाखव तू.
दाखवणार पाठी घेता.
हा
पाया पडले त्या मनात दक्षिणा योग 500ची नोट, 500ची नोट, पण त्याच्या पुढची देणार.
सुट्टे बघतोय कसे.
व्हिडिओ दिसणार त्याप्रमाणे दी. हे जोड्यान बसले आहेत मेज. किती तुझ्यापेक्षा पुढे आ.
पुढच्या वर्षी ताकद जर लावीत असतस तर ह्यो चान्स
नको एवढं.
नाही मजा आला.
आम्ही अशीच देणार, तुम्ही फक्त पैसे द्यायचे.
हो हो, असं नाही जमत.
नवीन दाम्पत्य हा या यंदाचा, यंदा जो नवीन उत्सव
एका वाटीत तांदूळ, एका वाटीत गहू.
पोट्यान परत परत. हा
एका वाटीत तांदूळ, एका वाटीत गहू. लग्न नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
आयला मागा वाटलं घरात नाव घेता की काय. घटमार. हा
अरे कमी लावलीस ती, लाव जरा जास्त लावून ये जा लिस्टीप. हे बघा सगळे ओशेवरचं काम चालू आहे. काय म्हणता अतुलचा, काय म्हणता? बायको नाही कशी यंदा, तेव्हा तो पाठी राहता.
ती रेखा की अजून खंय रावता? राबतच रापत असतली अजून काहीतरी, होय ना? अरे हिली या येऊ का? या या या. तुमचे हे काय
मुंबई.
मग मुंबई तेंका येताना तुम्ही घेऊन येऊ नको या, बरोबर नाही.
सगळे गणपती आम्हीच केले तर बाकीचे गणपती कोण करणार?
तो बायको घेऊन इलो ना, तुम्ही गोवाक घेऊन इलास ना. ह्या असा कसा, ह्या असा कसा? 600 एक आधी, 600 एक आधी, 600 एक तुम्ही पण आणलास नाही का? असा काय या साडा तिडा करून टाकलास सगळा. मग आज नवीन जोडप्यावाले हे बघा, हे बायको काय, बायको आतमध्ये या. मग जोड्याने काय तू टी शर्ट घालून थांबा, कॅमेरा कसं सरळ करते, तू दिसत नाही. जोड्याने वास्तविक सदरो बिदरो घालून येऊ का जुनो?
आपण उलटा काय मी सांगते तसं कर.
थांबा, ती हेंका बरोबर झाली सगळी जुनी.
आमचे जुने सगळे झाले. तुम्ही लेट झालास. कालचं मिसळपाव खालास तर अंगार असलो.
ही बघ हत अजून जुनीवाली हत.
आणि एकदा हातात घेतल्यावर खाली ठेवायचं नाही हा?
सांग ना, तुका माहिती आहे ना,
खाली ठेवायचं नाही पाटाशिवाय.
तुका माहिती आहे ना बरोबर काय तर सांग, नाही तर दरवर्षी बदलत असता.
हो.
ही का सांगते पंख लावचे, मातीच्या घरात पंखे लागत नाही बघ, गरम आमका होता काय बघ.
एक पंखो लावायचा तर ह्या काय होत आता बघ. मग
बाहेर लावलेलो आहे AC एवढो.
चार माणसांका तरी होता का?
होय बघ, गणपतीकडे वाती आहेत ना,
दोघांनी धरा अशी सुपा का
हातातलो खाली ठेवचो नाही हा.
या हिडू वाल्याचा काय मधी.
ह्या बघ मधी मग आता मग थांब, तुका मग घेतय वाईस थांब, हिका व्हायरलच करून टाक, व्हायरल करून टाकतय तिका, बघित र.
थांब थांब. नको नको, असं करू नको.
रेक
घे तिका लावून दे ना.
ही रेखा की ना मधीच काय ती गडबडता, तिचं काय तर होईतच नाही हा.
त्यांना दाखवू नको.
तिघा जण दाखवतास तरी काय समजतच नाही तिघांकाव.
मला पाठी.
हा केशवान मामून
घे ती फळा
नसात बघलास तर माझ्या व्हिडिओत जाऊन बघा, त्याच्यात तुमका सगळं कळतला, कळला?
हे देखो देखो, आता देखो.
म्हणून मी शूट करून ठेवते, कारण दरवर्षी म्हातारी माणसं होतात तसे तुमच्या लक्षात राहत नाही काय काय, म्हणून आम्ही आठवण म्हणून ठेवलं.
आता देखो.
काय देख ह्या का देखवतयच आता ता गेला <laughs>
गेल्या वर्षाचा ये नाही याच्याकडे.
हा तर
आमका देखो रे, आमका देखो.
हे का
हा इकडे इकडे बघ, इकडे बघ. माझे
फुगडे रात्री घालणार हो? फुगडे तू गीत म्हणत आधी पाठ करून ये.
नको उकलतो.
लाडू बिडू आणल्यानेच खाऊ वाटू कधी सुरुवात करूया पहिले. हा नवरी इलेली आमची बघा. यंदा कर्तव्य आहे की पुढच्या वर्षी? मुहूर्त कधीच काढूया? मुहूर्त असं कर, असं कर, असं कर. मग आता बाहेर बाहेर बाहेर. नवीन गौरी इले दोन. हे का ही ही नाही ना की ओळखत ना ही लेक.
तुझी लेक ही.
हा? काय बघ.
काय तुम्ही चेहऱ्यान साधारण मी ओळखलं, नाव कसं ठेवणार?
नाव कसं ठेवणार म्हणजे?
तोंडा
हे आर्थिक चला फोटो मग काढा काय ते. लाईट लावा.
मंगलमूर्ती गौरबाय माते की.
हो या ना जावई, या दोघी जणी पण या. हो या ना.
अरे रवा खय गेली ती परस माकडलो अंतो काय देता की काय बायको आज वंशाचा.
थांबा थांबा तेजूला
नवीन नवरींका जाऊन दे. हा महिला मंडळ का
हे किती हा.
असा जरा. हो बायकोक डबल डबल देता अंतो हा.
अरे एवढा एवढा का वाटतोय प्रसाद किती?
अरे भरपूर हा.
पुरा काय हाय अजून.
भूक लागलेली दिसता असा वाटतं चेहऱ्यावर ना बघल्या, चेहऱ्यावर ना इलर भूक लागलेली दिसता तुका.
औषधच भूक लागली, लेखेक लागा नाही का?
हे काय?
त्यांका बोलवा तुमच्यांका ओवसो घे.
बोलवते ना. या हो, या बाहेर या, सगळ्यांनी बाहेर या. हा, या जेवा.
हयच सगळ्यांनी असे लाईनीत उभे राहा.
काय करता?
आता हे काय करतात? ओवसो हातात देतात नवऱ्यांच्या ना. बायको आपल्या मग तातात.
असा नसता.
काय
काय हो सांगशी गोंधळ घालशी.
त्याची बायको नाही ना, वर्षा मुंबईत आहे.
हा.
त्याच्यामुळे तो काय हो सांगता.
त्यामुळे गोंदावला तो.
गोंदावला तो.
रोज येतो ना, त्यांनी पहिलं ओसो नवऱ्याकडे द्यायचो.
हा, नंतर
नंतर जे ओवासलेले होत
हा.
त्यांकाच द्यायचो.
त्यांका ओसो द्यायचो.
म्हणजे माका नाही.
तुका नाही, तू अजून माका नाही, मी वाचलं पण माका माका सगळी नाही देतली.
बाबल्याक बाबल्याक. मी नाही हो असलो.
आणि त्याची बायको एवढी हा हा, मोठी नाही.
लहान असतात.
मी आधीच डोके म्हणून हुशार लागत असतात. हे बघा, औषधेचं काम चालू आहे सगळ्याकडे. गर्दी बघा किती आहे ती. असावा. मी मोजूक राहतोय रे. ह्याचं काय वाचलो नाही आहे, त्यामुळे ह्यो काय करू शकत नाही. आरामात बसायचा ते का.
वर मैदानात नाही असतो ह्यो मैदानात.
मैदानात उतरत नाही, भीता तो भीता.
ह्यो बाजू
तो भीता.
कशा भीता, कशा भीता?
हे बघा, आता प्रत्येका कोंडणी पडता ही बघा. हा, हे बघा.
आता येत राहायचे पाटापट.
हा, बंडल सुटच करून आणायचा.
कमाया त्यांची.
ए, मग ह्याच्या, ए. ती मोठी आहे, कशी पडली?
हे तू वर ये.
ती तिच्या लेवलची आहे. तुका नाही का मोठं ना असा
काय ओवासलो
कोण तू सुनेकडे जिलाडे कशी देतलं असा का? आणि ववासलो काय तो? म्हणून मी आम्ही सेफ आहो. आमचा कसा आता मी हिना दिल्यानंतर ठीक आहे, पण
मी देणार, मी देणार.
देणार देणार हा.
बाबल्यान कितीचा आहे बंडल, कितीचा आणल्यानंतर विचार.
अरे मी सुटेच नाही भेटले, त्यामुळे गोंधळात पडलोय.
आम्ही पण म्हणतो जाऊया म्हणता.
थांब, थांब, त्याका विचार.
पुढच्या वर्षी ताकद जर लावीत असतस तर ह्यो चान्स हा.
नको एवढं.
नाही मग
आम्ही अशीच देणार, तुम्ही फक्त पैसे द्यायचे.
हो हो, असं नाही जमत. तुमचे मिस्टर गयो
मिस्टर घरी.
घरी कसे ठेवून इलाज? घेऊन येऊ गयो ते.
नको घेऊन यायचं त्यांका, गेल्या वर्षी पण तसंच.
मग असे काय तू ठेवून नाही बांधून ठेवू गयो. मैदानात येवा.
एंट्री मारले नाही बाबा एकदाची. येवा.
एंट्री मारली लेट सगळं कार्यक्रम.
काय हो, आणि मग सांगताच काय आम्हीच काही गमत नाही, ह्या पण सांगतात.
नाही, असं काय नाही.
मग नातवण ओळख भारी सांगल्या तुमची. मग. <laughs> तुमचे काय तो बोलवलं मग काय सदर विद्र घालून येता की काय?
बोलवलंय बोलवलंय. काय माहिती आता, येतानाच अनुभव होते.
मग तू गाठ गाठ मारलंच नाही बरोबर.
होय, नाही, सुटली.
निसर्गी गाठ मारलं त्यामुळे अर्ध्यावर राहुल होतो तयच. तुझे जिल्हा सावरकर नगर अख्ख्या फेमस करून टाकले ना हिचो जिल्हा.
हा, विचारलं तर बोलले कोणतं माहित नाही. मी विचारले.
मला वाटलं मस्करी करताय म्हणून मी आपली बोलली.
कारण की तू बोललो ना आवश्यक माझे मोदक बनवून घेतो.
आई शपथ बोलला व्हिडिओ मध्ये.
माझ्या आईला पण मोदक बनवता नाही.
बेबी ऐक उभं काय सांगता, माझ्या मम्मीला मोदक बनवता येत नाही म्हणून.
ए माझी वाट लावला.
मी बोलले ना, मी माका मी मस्त मोदक बनवतोय, तो माझ्या आईला.
माझ्या मम्मीला कुठे येतात मोदक बनवायला? <laughs> सांगितलंय. हो.
पारस काय रे, अरे एकादशी.
ही बघ मम्मी, ही पारसची मम्मी. हे मोदक येत ना?
मुलगा ह्याला काही सांगतोय.
अरे. आपटी बार आणले आपट बघूया पुढे.
सगळ्या बॉक्स टाकायचा की झालं. ए इथे नको.
काय केलं माहिती आहे, गच्चीवर चढलो आपल्या मुंबई ठाण्यात, सगळे वरणा टाकून दिलं.
सगळं टाकतोय.
मार मार मार, गौरवच्या पायावर मार बरोबर. खरं.
मुकेश मामा एवढा एवढा बॉक्स आणलाय आपण.
याचा एक बॉक्स याला देऊ.
हे हे पारसचे बाबा. हा.
पारस इकडे, पारस.
हा.
पारस फेमस झाला.
पारस फेमसच झाला. ही बघ आता फेमस होणार.
किती घातलं?
100 रुपये घातले. किती घातले तरी आपल्या आपल्याकडे.
हा, तापण.
किती दिले?
100.
100 तरी दिले.
ते हा, ताच बोलले.
पैशासारख्या तरी नाही केलं. 500 वाजते तू घेऊ का होतं?
मग
101 ह्या केले.
आणि तुका?
काय बरे घातलं महिशान काय केले 20 रुपये घातले.
तुका किती मिळाले?
माका 10 रुपये. या माणसाने तरी बरे बरे घातले.
आणि तू यो घेता बना.
पान आधी खाल्या नसताना.
<laughs> तू जो उघडो जाता यो जाऊ काय ह्याचा मेन बाकी आहे. दिलं आणि ते दिलं आमच्या समोर तरी द्यायचा मग.
हा मग धरा आता
हा आता परत परत परत
धरून राहता धरून.
दिलंय मी.
नाही नाही पण परत पैसे नाही नाही परत परत व्हिडिओ दिसाक दिसाक होय.
पैसे काय?
ते नाही ते नाही ते झाले एकदा एकदा बुतू गेलं की परत नाही परत काढता तो देवसाठी.
नाही नाही
हा थांब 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 खिशात हात घातले ना तू.
चला खय होय
आ सही आहे सही आहे. बघ बघितलं व्हिडिओ मध्ये फायदा झाला तुझं.
तुला आमचं पण हा.
हा हा आता तुझं बरं परत परत
अरे फुटकी काय येऊ नाही येणार. त्याचे काय पैसे काढतात? ए तू आधी ह्याका देऊ काय होतो?
परत परत अंत्यान अंत्यान दिल्यान बघ.
झाला ते एकदा पैसे देऊन झाले.
मग आता डबल कसे?
आता काय आता करतो आता.
मग लावूया.
हा तू फक्त पैसे दे म्हणजे आमका कळान दे.
एक रुपया दे.
नाही नाही, हे बघ असे लावतले नाही पाठी घेतले.
500 बाबा सगळ्यात मोठी अमाऊंट आहे या.
बरं झाला.
दाखव नोट दाखव नोट दाखव तू.
मुद्दाम देखवता
दाखवणार पाठी घेता.
हा
नाही नाही काकी ठेवलेले पाठी घेऊचे नसतात हा पहिली गोष्ट.
हा चल घे घे घे.
हे नोट सोड.
अरे हे माझ्याकडे नाही देतले.
तो मुद्दाम देखवले ना तुमका.
हा चल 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 चल.
पाठी द्या माझे माझे पाठी दे.
हा दोघांनी मिळतात.
हे जोड्यान बसली आहेत मेज. किती तुझ्यापेक्षा पुढे आ. काय गो
900. हे किती येतात? ते किती आहेत गे?
हे 800 900
बाबा
1000 1100
1000 1100 1200
मग म्हणा दे, म्हणा दे.
1250 1270
क्या बात आहे.
हे बघा हे बघा ना.
80.
1280.
तू 20 तू ऐक ऐक आता 20 टाक तू 1300 कंप्लीट करून टाक.
हा चला.
असा पण हा नाही रेकॉर्ड झालेला
हा ते
आता माझ्याकडे ठेवतोय तुझ्याकडे राहणार नाही तर मी ठेवतो.
नको नको नको. ए आज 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 त्याच्याकडे दे.
अगे थांब.
आज त्याच्याकडे द्यायचे. हा जा.
बघ कॅमेरा म्हणून आज तुझा फायदा माझ्यामुळे फायदा झालेला हा तुझं.
आज सुटलं नसतास तू आता.
ह्या काय आता ह्या कोण
शेवट मी
का दिरा
हा
सगळे सगळे अरे असाच आधी दिला
मोठे दीर
मग
पाय पडलंय त्या मनान
हा
पाया पडली.
काय ते दक्षिणा
त्या मनात
हे आधी कोण ठेवलंय? शांत चाल. हे आधी कोण ठेवलंय?
थांब थांब दे.
पाया पडलंय त्या मनान दक्षिणा करूया. 500ची नोटा 500ची नोटा पण त्याच्या पुढची देणार.
सगळे सुट्टे बघते कसे
व्हिडिओ दिसणार त्याप्रमाणे दी ठेवलं बघ आता व्हिडिओ दिसणार याच्यावर कमेंट येणार मेन.
सुट्टे बघतो भुतूर ना 500 सुट्टेच नाही.
1000 रुपये आणला नाही त्या मनान घालून
ते
हे कसे झाले?
कसे आले?
होय होय जेवतात.
ते दाखवलं नाही त्यांना मग.
झाला बरोबर झाला आता.
झाला.
5000ची नोट दिलंय, 2000ची डायरेक्ट सुट्टी नोट.
नवीन
पण अंत्याने या बरोबर नाही केलं ना
काय दिल्या ना त्यांना परत शूट घेतल्यावर परत दिल्या नोट काढून एक.
पाठवून काय सांग. याची बारकी ताटा नाही मी जेवणाची गडबड झाली.
ही बाबल्याची गडबड बघा.
ओके.
ते वरती ठेवता, ते वरती ठेवता पूर्वजांका, पूर्वजांका वायच वायच ठेवचे लागतं, नाही तर ते रागावतील.
गाईला नैवेद्य दाखवायचं काम चालू आहे. घालून झाला की
घालून झालं,
जाऊन झालं, तुमचं किती
अरे लेट झाला माका.
तिचं खाऊन झालं.
झाला
परत आण गे, परत आण निवेद एक. गाय खाऊन पण झाली पटापट.
झालं, पटापट पटापट खाल्लं. मुंबईला असं मिळत नाही ना द्यायला.
मुंबईत काय हय नाही मिळत सध्या, दोन वाडीतली लोक हयच येतात.
नाही ना, मग म्हणून होय ना, म्हणूनच आम्हाला ते बरं वाटलं.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपला ओवशाचा कार्यक्रम आता पूर्ण झालेला आहे आणि किती मजा आली ती तुम्हाला कळलं असेल. ओवसा जेव्हा सगळे <clears throat> एकमेकांना देतात तेव्हा काय धमाल उडते ती, आणि ही दरवर्षीची धमाल आहे. आणि हीच धमाल जर पुढच्या वर्षी पण बघायची असेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वर्षीचे पण व्हिडिओ येतील आणि अशीच धमाल पुढे पुढे चालत राहणार. आज गौरी पूजन झालं आणि ओवसा भरण्याचं पण काम झालेलं आहे आणि मगातपासून सगळं व्हिडिओ एडिटिंग शूटिंग ह्याच सगळं चालू आहे आणि धावपळ गोंधळ बघितलंच तुम्ही. आता मरणाची भूक लागली आहे, वाजले पण आता मापत 2 वाजा केली आहेत. आता पहिले जेवूक जाऊया आणि भेटूया नंतर पुढच्या भागात.
तर मंडळी जेव केव्हा बघा, जेवक सुरुवात केला आम्ही.
दोनच वडे खाल्ले. आयु.
बघा सगळेजण जेवतात.
बसली
उठा उठा आता, बसताच काय वाडा आधी.
म्हणून मी बघते, माझं लक्ष बरोबर असतं. कसं कसं वाढवा दुसरं वाटायला.
आज सांबाऱ्यावर खेळ हा सगळं.
तर मित्रांनो ह्यो आमचो यंदा गावातील संपूर्ण घाडीगावकर परिवार. हा, ह्याच्यापेक्षा अजून बरीच मंडळी आहेत, ती अजून मुंबईकच आहेत.
हाय.
यंदा ही एवढी येलेली आहेत, बाकीची पुढच्या गणपती घेतील.
गणपती बाप्पा.
मोरया.